Congress पक्षाचे नेते राहुलजी गांधी साहेबांनी आरक्षणाची मर्यादा वाढवणार सत्तेत आल्यानंतर वगैरे असं काही स्टेटमेंट केलेलं आहे. या वक्तव्याचं स्वागत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही नक्कीच करू, परंतु सध्या जो काही आमचा लढा सुरू आहे हा पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षण मागणीसाठीचा लढा आहे. आम्ही पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाला पात्र आहोत. पंधरा चार सोळा चार अंतर्गतले आरक्षण, ह्या आरक्षणामध्ये आमचा हिस्सा आणि हक्क आहे. जो तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला हिरावला गेलेला होता तो परत मिळवण्यासाठीच आमचा लढा आहे. आता राहुलजी गांधीजींच्या अनुषंगानं बोलत असताना आरक्षण व्यवस्थाच मुळात हा अपवाद म्हणून आलेला आहे. म्हणजे समता हा नियम आहे आणि आरक्षण हा अपवाद आहे. म्हणून अपवाद आता नियमापेक्षा मोठा करायचा का, हा विषय देशभर चर्चेला येईल. ज्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोनला आरक्षण दिलं होतं तेव्हाही पन्नास टक्केच्या आतच आरक्षण ठेवलं होतं, म्हणजे पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. स्वतंत्र देश देश स्वतंत्र झाला, संविधान लागू झालं आणि त्यानंतर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वेळा अनेक डायसवरती पन्नास टक्क्याची मर्यादा ही सांगितलेली आहे. आणि पंधरा चार सोळा चार अंतर्गत जे काही सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाच्या अनुषंगाने असलेलं आरक्षण आहे त्या आरक्षणाला पन्नास टक्क्याची मर्यादा असावी असं सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अनेक खटल्यात म्हणले आणि इंदिरा साहनी जजमेंट हे त्यात लँडमार्क जजमेंट म्हणून आपला देश पाहतो. आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर एखाद्या समाजाला देताच येत नाही का, तर तेही देता येते. म्हणजे अपवादात्मक परिस्थिती एखाद्या समाजाच्या अनुषंगाने निर्माण झाली तर त्याला पन्नास टक्क्याच्या वर देता येते. आता सध्या देशातली परिस्थिती अशी आहे की एकशे तीनावी घटना दुरुस्ती करून नरेंद्र मोदी शहा सरकारने पंधरा सहा आणि सोळा सहा ह्या संविधानातल्या पंधरा आणि सोळामध्ये दोन उपकलम अजून जोडलेले आहेत आणि इकॉनॉमिकल वीकर सेक्शनला आरक्षण दिलेलं आहे, ज्याला आपण ईडब्ल्यू एस आरक्षण म्हणतो. आता ते आरक्षण वेगळं आणि पंधरा चार सोळा चारच्या अंतर्गतलं वेगळं, म्हणजे पंधरा सहा सोळा सहाचं वेगळं आणि पंधरा चार सोळा चारचं वेगळं, असं स्टेटमेंट सुद्धा राज्यसभेमध्ये लिखित उत्तर देत असताना केंद्र सरकारने दिलेलं आहे. आता राहुलजी गांधी ह्या आरक्षणाची मर्यादा नेमकं कशा पद्धतीनं वाढवतील ते बघण्याचं उत्सुकता असेल, पण मराठा समाज हा पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणासंदर्भात आग्रही आहे. आम्ही तो आधी मिळू आणि जर मर्यादा वाढवली तर त्या मर्यादा वाढवायला आम्हाला काय हरकत नाही, आम्ही त्याही सोबत ताकदीने उभा राहू, एवढं निश्चित आहे.